अंबाळा तालुका हदगाव येथील दीपाली टोकलवाडची आई नंदाताई पतीपासून अलिप्त आपल्या आईच्या मदतीने दोन मुले व एक मुलगी घेऊन गेल्या पंचवीस वर्षांपासून माहेरी अंबाळा येथे राहते. आजूबाजूच्या जिल्ह्यात सर्व परिचित असलेल्या तीर्थक्षेत्र मानवाडी येथील मंदिर परिसरात बेलफुले विकून उदरनिर्वाह चालवित असताना वर्षापूर्वीच आईचेही निधन झाले. अनाथ झालेल्या दीपालीचा विवाह पळसा तालुका हदगाव येथील मुलाशी जुळला. तीन एप्रिल रोजी मामाच्याच घरी विवाह संपन्न होणार असून विवाह तोंडावर असताना साहित्य खरेदी करण्याची अडचणीची माहिती साईप्रसाद परिवाराला कळविण्यात आली. साईप्रसाद परिवाराचा नुकताच विवाह सोहळा संपन्न झाला असल्याने दुसऱ्या मेळाव्याला वेळ होता, परंतु साईप्रसाद परिवाराकडून अद्याप कोणीही रिकाम्या हाताने परत गेला नाही हे विशेष. त्यांनी खात्री करून अनाथ दीपालीच्या विवाहाला लागणारे सर्व संसार उपयोगी साहित्य, अन्नदान साहित्य, कपडे शिलाईसह विवाहाच्या अगोदर आठ दिवस नेहमीप्रमाणे कोणताही चेहरा समोर न येता घरपोच कन्यादान, अन्नदान साहित्य देत सामाजिक बांधिलकी जोपासली. साहित्य बघून दीपालीसह आजी भाऊ यांच्या आनंदाला पारावार उरला नव्हता.
टोकलवाड ह्या मुलीला विवाह जमल्याच्या बाद तिला खूप त्यांच्या परिवारात तिच्या आजीला खूप टेन्शन आलं होतं की विवाह कसा करायचा. त्याच्या माध्यमातून साईप्रसाद परिवाराची माहिती मिळाल्यावर ते स्वयंसेवक आले आणि त्यांनी माहिती दिली. साईप्रसाद परिवाराने अन्नधान्य आणि लागणारे संसाररूपी लागणारे साहित्य त्यांनी दिलं. त्याबद्दल त्यां त्यांच्या वतीनं मी खूप.
मुलीला आई नाही आहे, वडिलाचा काही आधार नाही आहे आणि साई प्रसाद यांनी आम्हाला खूप मदत केली. त्यांनी आम्हाला लग्नाचा पसारा घरपोच पोहोचती गेला. त्यांचे खूप आभार आहे आमच्यावर. अंबाळा हे गाव आहे.
AS news महाराष्ट्राकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.